पंढरीचा विठोबा व रायरीचा शिवबा ही इथल्या मातीची श्रद्धास्थानं आहेत. छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे मानवी देहाचे सर्व गुणधर्म पाळून मानवी देहाआधारे कमाल अकल्पित व अचंबित करणारे कार्य हे होय. सामान्य घरातून पुढे आलेल्या मावळ्यांना शिवरायांचे नेतृत्व लाभले. अन त्यामुळे हे सरदार मावळे अजरामर कीर्तीस पोहोचले. तसेच यांच्या अनोख्या स्वामिनिष्ठ पराक्रमामुळे शिवराय स्वराज्य निर्माण करू शकले. 1666 नंतर महाराजांनी अकल्पित आक्रमक रूप धारण केले. खिळखिळ्या झालेल्या आदिलशाहीकडे कानाडोळा करत त्यांनी संपूर्ण कौशल्य मोगलाई नेस्तनाबूत करण्यासाठी वापरले. याचाच एक भाग म्हणून मोगलाईला प्रचंड चपकारा देण्यासाठी शिवरायांनी कोंढाणा जिंकून घेण्याचा मनसुबा मांडला. एव्हाना आता महाराजांचा शब्द तळहातावर घेणाऱ्या सरदार, सुभेदारांची संख्या वाढलेली होती. पण कोंढाणा किल्ला घेण्यासाठी महाराजांना पराक्रमातला चौफेर चिरा हवा होता. कारण कोंढाणा हा किल्ला बलाढ्य होता. शिवाय या किल्ल्याचा मोगल किल्लेदार उदयभान तितकाच कडवा होता. तो स्वतः एक उत्तम तलवारबहाद्दर होता. आणखी महत्त्वाचे म्हणजे उदयभानाने गडावर डागडुजी करत किल्ला मजबूत करून घेतला होता. गडावर खडा पहारा व गस्त होतीच, महत्त्वाचे म्हणजे गडाच्या घेऱ्यातील स्थानिक गावांवरही त्याने कडवा वचक निर्माण केलेला होता. घेऱ्यातील गावांना गावात आलेल्या पाहुण्याची वर्दी उदयभानाला द्यावी लागत असे. घरात रायबाचे लग्न होते. पण स्वराज्यकार्यास अग्रणी ठेवून तानाजीने कोंढाणा मोहीम आखली. तानाजीच्या आत्तापर्यंतच्या कामगिरीला व शिवरायांच्या खांद्याला खांदा मिळवून सहभागी मोहिमेचा मागोवा घेता कोंढाणा सर करण्यासाठी तानाजीची निवड सर्वार्थाने परिपूर्ण होती. बलाढ्य किल्ला स्वराज्यात सामील करण्याची मोहीम तानाजीने उघडली. यात पहिला भाग म्हणून गडाच्या परिघातील गावांची ज्याला मेटे म्हणतात त्यांची साथ मिळवण्यास सुरुवात केली. घेरे सरनाईक हा कोळी नायक उदयभानावर नाराज होताच. वाघजाई जंगलात लपूनछपून जात तानाजीने घेरे सरनाईकला गाठलेच. त्याचे मनपरिवर्तन केले. रात्रीच्या वेळी गडाभोवती चार-पाच वेळा फिरून गस्तीचा अंदाज घेतला. खामगावच्या बाजूने येऊन डोणगिरी कड्याच्या बाजूने गड चढून जाण्याचे मकरूर केले. या बाजूने डोणगिरीची खोल दरी व घनदाट जंगल होते. अखेर तो दिवस ठरला. 4 जानेवारी 1670. किर्र अंधारात प्रवास व उत्तर रात्री हमला बोल अशी घटिका असावी म्हणून नवमीची रात्र निवडली. नवमीला चंद्र रात्री 2च्या आसपास आकाशात येतो. दुपारनंतर तानाजीने भाऊ सूर्याजी, शेलारमामा.
यांच्यासह 500 मावळ्यांना सोबतीला घेतले. जंगलवाटेचा सहारा घेत 500 मावळे डोणगिरीच्या कड्याखाली उभे राहिले. 500 मावळे वर चढून जाण्यास वेळ लागेल म्हणून 200 मावळे सूर्याजीसोबत दिले व त्यांना कल्याण दरवाजातून येण्यास सांगितले. कोंढाणा किल्ल्यास दोन दरवाजे आहेत. पुण्याच्या दिशेला असलेला पुणे दरवाजा व किल्ला परिघातील छोटे गाव असलेल्या कल्याणकडील कल्याण दरवाजा. पायाच्या बोटांवर जोर देत, डोंगर कपारीत हाताची बोटे घालत वरच्या दिशेने शरीर ढकलत दोन मावळे अंधारात कडा चढून गेली. त्यांनी सोडलेल्या शिडीआधारे उरलेली मावळे गड चढून गेली. पण सर्व मावळे वर चढून जाईपर्यंत शत्रूला चाहूल लागली व लगेच लढाईला तोंड फुटले. तिकडे कल्याण दरवाजा आतून उघडण्यासाठी धावलेले चार-पाच मावळेही वाटेतच धारातीर्थी पडल्यामुळे सूर्याजीला कल्याण दरवाजा फत्ते करूनच आत यावे लागले. सूर्याजी व त्याच्यासोबतचे 200 मावळे येईपर्यंत इकडे लढाई चरमसीमेला पोहोचली होती. उदयभान व तानाजी हे दोघेही वयाने चाळिशीच्या आतबाहेरची, त्यामुळे समवयस्कच. पण दोघेही कडवे तलवारबहाद्दर. तलवार व ढालीचा खणखणाट ऐकून त्या रात्री जंगलातल्या प्राण्यांचीही भीतीने तारांबळ उडाली असेल. घावावर घाव बसत होते. एकदा ढालीचा, एकदा तलवारीचा खणखणाट होत होता. अशातच तानाजीची ढाल तुटली. मुळातच अचानक झालेल्या हल्ल्याने उदयभान प्रचंड संतापलेला होता. आता तानाजीची ढाल तुटली होती. उदयभानाला अधिक चेव सुटला व निर्दयीपणे तो वार करू लागला. रयतेच्या काळजातल्या राजासाठी काळीज हातात घेणारा तानाजी काही साधा गडी नव्हता. तोसुद्धा शिवरायांचा लाडका सुभेदार होता. तानाजीने डावा हात ढाल म्हणून वापरत उदयभानाचे वार झेलत राहिला. त्याचवेळी उजव्या हाताने वार करणे चालूच होते. शेवटी रक्तबंबाळ तानाजीने एक घाव उदयभानाच्या वर्मी घातला. दोघेही नरयोद्धे एकमेकांच्या घावाने रक्ताच्या थारोळ्यात पडले. सुभेदार पडल्याचे पाहून धीर खचलेल्या मावळ्यांना सूर्याजीने लढत ठेवले व नवा सूर्योदय होण्यापूर्वी कोंढाणा स्वराज्यात सामील केला. तानाजीच्या मृत्यूने शिवराय हळहळले. गड आला पण सिंह गेला. असं ते दुःखतिरेकाने बोलले. आजही ती लोकारूढ म्हण तानाजीच्या वीरमरणाची साक्ष देते.
सिंहगडावर तानाजीचे स्मारक आहे. सुभेदारांचे वंशज बारा मावळमधील लव्हेरी गावी राहतात. तिथे 1997 साली सिंहगडावरील मूर्तीचा साचा वापरून तयार केलेली तानाजींची मूर्ती बसवून स्मारक उभे केले आहे. पुण्यातील एका भागास नरवीर तानाजीवाडी असे नाव आहे. महाड तालुक्यातील उमरठे येथेही तानाजींचे स्मारक आहे. तसेच जिथं जिथं शिवसृष्टी साकारली आहे तिथं तिथं तानाजी असतातच. नरवीर शूर सुभेदारास विनम्र अभिवादन. धन्यवाद.